खातिर हमारे दूर से चल के जो आप आए, खातिर हमारे दूर से चल के जो आप आए, स्वागत है दिल से आपका, स्वागत है दिल से आपका, तशरीफ आप लाए, स्वागत है दिल से आपका, तशरीफ आप लाए, खातिर हमारे दूर से। खुशियां बिखेर दी है यहाँ आपने तो आकर, खुशियां बिखेर दी है यहाँ आपने तो आकर, ये वक्त सज गया है तुम्हें अपने बीच पाकर, तुम्हें अपने बीच पाकर, अपने बीच पाकर। देखो प्रभु भी आपको यहाँ देख के हर्षाए, स्वागत है दिल से आपका, स्वागत है दिल से आपका, तशरीफ आप लाए, स्वागत है दिल से आपका, तशरीफ आप लाए.
तू नीचे बैठ बाजू में.
तू बैठ बेटे.
हाँ.
एक दहा एक 11.
10, 11.
एक दहा एक.
छान.
शाबास.
बस. 20 से आगे कौन बढ़ेगा का? 20 से आगे.
दो दहा एक
हाँ.
हा, एकला एकला.
हाँ.
तू तू
दो दहा एक 21.
दो दहा एक.
दो दहा एक 21.
दो दहा.
2 10 1 21, 2 10 2 22, 2 10 3 23, 2 10 4 2 10 4 35, 2 10 6 26, 2 10 8 28, 2 10 7
दो दहा चार. दो दहा सात. 27. डरू नको, बोल.
हा.
दो दहा आठ, बोल.
बोल तो बोल.
बोल, डरू नको, बोल.
दो दहा आठ.
ठीक है, बैठ बैठ बैठ.
जुल्फत जुल्फत खड़े हो.
आगे आगे देखो, आगे आपको कौन बढ़ता है?
जुल्फत. नहीं नहीं नहीं.
नहीं नहीं नहीं, बैठ बैठ बैठ.
उशिरा उठ.
हा, तू उठ. कोण उठतंय? दिल से उठो.
हाँ, दिल से उठो.
तीन दहा एक 21. कुछ नहीं, ए, कुछ नहीं, कुछ नहीं.
जिसे आता हाँ, सभी तालियां बजाओ सभी.
4 10 1 41, 4 10 2 22, 42, 4 10 3 43, 4 10 4 44, 4 10 5 45, 4 10 6 47,
42.
छान.
4 10 7 47, 4 10 8 48, 4 10 9 19.
49. 49.
ओके.
पाच दहा.
सुनाओ.
51 52.
नाही नाही, 51 52. हा, जोरशी.
52, 54, 55, 56, 57, 58, 59, 60,
हा.
61, 62, 63, 84, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15.
11 असं आहे, ऐसा आहे ना? 11 12 असं आहे ना?
हा.
एक एकाई.
उर्दूमध्ये आहे का? हा, ठीक आहे, ठीक आहे.
2 2 4, 2 3 6, 2 4 8, 2 5 10, 2 1 2, 2 2 4, 2 3 6, 2 4 8, 2 5 10, 2 6 12, 5 2 14, 3 8, 18, 2 20.
जोरशी.
ठिकाणी उपस्थित आहेत आणि या शाळेचे या ठिकाणी उपस्थित असणारे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक स्टाफ याही ठिकाणी उपस्थित आहे. आणि तपासणीच्या अनुषंगाने जर बघितलं तर मी लहान गट, मोठा गट, दुसरीचा वर्ग या ठिकाणी वर्ग पाहिले. मुलांची जी काही बौद्धिक गुणवत्ता जी आहे ती गुणवत्ता अतिशय चांगली दिसून आली. कारण बालवाडीतले मुलं सुद्धा 50 पर्यंत अंक म्हणतात आणि ती गरजेचं आहे. आणि काही मुलं 100 पर्यंत सुद्धा अंक म्हणतात. वास्तविक हा 50 आणि 100 पर्यंतचे अंक हे पहिलीतल्या विद्यार्थ्यांना येणं अपेक्षित आहे, परंतु ते अगोदरच बालवाडीमध्ये काय केलेलं आहे, पूर्ण करून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे पहिलीपासून ज्यावेळेला तुम्ही पुढे जाता त्यावेळेला आपला पाया आपोआपच भक्कम होतो आणि आपणाला अध्यापनामध्ये, अध्ययनामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. हा अतिशय चांगली गोष्ट आहे. जर पहिलीचा पायाच भक्कम झाला, बालवाडीचा पाया जर भक्कम झाला तर त्या ठिकाणी मुलांचं सुद्धा पूर्ण शिक्षण पूर्ण होण्यास कोणतीही अडचण येत नाही. कारण एखाद्या मुलाला जर वाचायला आलं नाही, लिहायला आलं नाही आणि त्याला आपण वर्गात सकाळी 10 पासून 5 वाजेपर्यंत जर बसून घेतलं तर तो विद्यार्थी बसणार आहे का? नाही. कारण त्याला जर समजत नसेल, कळत नसेल तर त्या विद्यार्थ्याचं मन त्या वर्गामध्ये लागणार नाही. तर चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मुख्याध्यापक सर जे आहेत त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे. जे मी तुमचे जे रेकॉर्ड जे आहे ते सुद्धा बघितल्यानंतर फार आनंद झाला. म्हणजे अशा प्रकारचं रेकॉर्ड आता सर नवीनच आहे, परंतु त्यांनी अनुभव कमी असताना सुद्धा अनुभव असणाऱ्या मुख्याध्यापकांच्या पेक्षा चांगल्या प्रकारचं रेकॉर्ड तयार केलेलं आहे आणि त्याला तुम्ही सर्व शिक्षक या ठिकाणी जे आहेत त्यांचं या ठिकाणी सहकार्य आहे. तुम्ही सर्व शिक्षकांनी ते करून घेतलेलं आहे. सर्वांच्या सहकार्यानं आणि आपले सचिव जे आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली, मॅडमच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने करून घेतलेलं आहे. त्यामुळं त्या सर्व स्टाफना मी पुन्हा एकदा तुमचं या ठिकाणी अभिनंदन करतोय. माझं असं मत आहे की असंच रेकॉर्ड सगळ्या शाळांच्या मध्ये असलं पाहिजे. आम्ही ज्या वेळेला जिल्ह्यामध्ये फिरत असतो, म्हणजे ग्रामीण भागातल्या प्राथमिक शाळा बघितल्या, माध्यमिक शाळा बघितल्या आहेत, शहरी भागामधल्या शाळा बघितल्या आहेत, की अशा प्रकारचं रेकॉर्ड कमी मुख्याध्यापक ठेवतात.
मॅडम, एखाद्या वार्षिक तपासणीला गेल्यानंतर एखाद्या मुख्याध्यापकाला आपण सांगितलं की बाबा तुझं रेकॉर्ड जे आहे ते दाखव, तर मुख्याध्यापक कपाट उघडतो आणि एकदा ते तोंड त्या कपाटामध्ये घालतो की पुन्हा तो परत आमच्याकडे बघतच नाही. असे बरेचसे मुख्याध्यापक आहेत, कारण ज्या रेकॉर्ड मागतो त्यावेळेला त्यांची पण असं तारांबळ उडते. हे जर नियोजन आपल्या मुख्याध्यापकांनी, सर्व शिक्षकांनी व्यवस्थित केलं वर्षापासूनच तर कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. प्रत्येक या ठिकाणी विषयाची फाईल घातलेली आहे, त्यामुळे लगेच ते मुख्याध्यापक काय करतात, दाखवतात. शाळा व्यवस्थापन समिती, परिवहन समिती, सखी सावित्री समिती असेल, माता पालक समिती असेल, शालेय पोषण दक्षता कमिटी असेल, त्या कमिटीचं रेकॉर्ड त्या मुख्याध्यापकांनी सगळं व्यवस्थित करून या ठिकाणी दाखवलेलं आहे. म्हणजे असं जर असेल तर आणि मुख्याध्यापकांना आणि शिक्षकांना काम करण्यास कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही. सगळं माहिती पाहिजे. माहिती जर असेल, कुठल्याही प्रकारची माहिती मागू दे, कोणत्याही प्रकारची या ठिकाणी आपल्याला रजिस्टर मागितलं तर लगेच आपल्याला ते रजिस्टर मिळालं की समाधान वाटतं. तर अशा प्रकारचं चांगल्या प्रकारचं या ठिकाणी रेकॉर्ड सरांनी ठेवलेला आहे. आम्ही अशाच प्रकारचं रेकॉर्ड या ठिकाणी इतर शाळांना सुद्धा या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की ह्या शाळेतील शिक्षकांनी मुख्याध्यापकांनी रेकॉर्ड ठेवलेला आहे, इतर शाळांनी सुद्धा बघून त्याप्रमाणे रेकॉर्ड ठेवण्यास सांगणार आहे. तर शाळेची गुणवत्ता सुद्धा चांगली आहे, कारण या शाळेशी माझा फार जुना संबंध आहे. मॅडमना माहिती आहे की मी 2010-11 पासून शाळेत येणं जाणं असतं. 10वी 12वीची परीक्षा असू दे, शिक्षक प्रशिक्षण असू दे, परंतु शाळेमध्ये शिस्त आहे, नीटनेटकेपणा आहे आणि आलेल्या लोकांना या ठिकाणी आदराची वागणूक ही देणं हे सुद्धा फार महत्वाचं आहे. आलेले जे अधिकारी असतील किंवा इतर काही पालक असतील, हे यांना जी वागणूक मिळते त्याच्यावरती बरंच या ठिकाणी अवलंबून आहे. तर तेही तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे. पहिलीच्या मॅडमने जे आता उपक्रम दाखवला तो मी पहिल्यांदाच माझ्या 30 वर्षाच्या काळामध्ये मी तो मॅडम पहिल्यांदाच उपक्रम बघितला की मॅडमनी सांगितलं की पहिलीचा वर्ग तुम्हाला माहित आहे की लहान मुलं आहेत आणि आपल्या घरापासून या ठिकाणी येतात, आई वडिलांपासून दूर असतात आणि त्यामुळे वर्गात त्यांना सकाळी 11 ते 5 या वेळेमध्ये बसणं वर्गामध्ये फार अवघड होतं. जोपर्यंत त्या मुलांना शाळेबद्दल गोडी निर्माण होत नाही तोपर्यंत ही अडचण येते. परंतु अशी काही मुलं आहेत की ते त्यांना घरची आठवण येत असल्यामुळं ते रडतात आणि घराकडे जाण्याचे या ठिकाणी सांगत असतात. तर अशा मुलांना शाळेत खेळवून ठेवण्यासाठी शाळेची गोडी लागावी म्हणून मॅडमनी पहिलीच्या वर्गातली मॅडमनी पहिलीच्या मुलांचं एक पाणी कॅलेंडर तयार केलेलं आहे की ज्या कॅलेंडरवरती त्या पहिलीच्या वर्गामध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचा फोटो छापलेला आहे. म्हणजे मुलांना सुद्धा वाटतं की माझा फोटो त्या ठिकाणी कॅलेंडरवरती आहे, मला रोज शाळेमध्ये आलं पाहिजे. पालकांना सुद्धा एक कॅलेंडर ज्यावेळेला घरी जाईल त्यावेळेला पालक सुद्धा त्यांना आनंद होणार आहे की माझ्या मुलाचा फोटो, माझ्या मुलीचा फोटो त्या कॅलेंडरवरती आहे. तर असे उपक्रम जे आहेत हे राबवण्याचं कौशल्य शिक्षकांच्याकडे आहे. हे काही शासनानं कोणाला सांगितलेलं नाही की मुलं ज्यावर रडतील त्यावेळेला तुम्ही कॅलेंडर तयार करा. आणखी काही शिक्षकांच्या डोक्यामध्ये वेगळे अनेक हे आहे, योजना आहे.
प्रत्येकानं आपापलं कौशल्य वापरून त्या मुलांच्या पर्यंत जाणं काय गरजेचं आहे. आणि शासनाची ही अपेक्षा आहे की जे मूल ज्या वर्गामध्ये दाखल झालेलं आहे त्या वर्गातील असणाऱ्या ज्या क्षमता आहेत त्या सर्व क्षमता त्या वर्गातल्या मुलांना प्राप्त होणं गरजेचं आहे. पहिलीचा मुलगा आहे त्याला काय येणं अपेक्षित आहे, दुसरीच्या विद्यार्थ्यांना काय येणं, सातवीच्या विद्यार्थ्यांना काय येणं अपेक्षित आहे, हे सगळं अभ्यासक्रमामध्ये दिलेलं आहे. जेवढं दिलेलं आहे तेवढं जर तुम्ही मुलांना शिकवलं आणि तेवढं जर मुलांना आलं तर तुमचं 90% काम पूर्ण झालेलं आहे. आपला एकही वर्ग अप्रगत राहणार नाही अशी जर शाळा असेल तर त्या शाळेबद्दल कुठल्याही प्रकारची तक्रार असणार नाही. अप्रगत वर्ग असणं ही आता काळाची गरज आहे. आणि ज्या अपेक्षेनं आपल्या मुलांच्या आई वडिलांनी या शाळेमध्ये दाखल केलेलं आहे की ही शाळा चांगली आहे, या शाळेमध्ये गेल्यानंतर माझ्या मुलाला चांगलं शिक्षण मिळेल, माझ्या मुलाला या ठिकाणी चांगलं वागणूक मिळेल, हे आई वडिलांची जी अपेक्षा आहे ती अपेक्षा या शाळेमध्ये काय होत असते, पूर्ण होत असते. आणि ह्या सर्व श्रेय जे आहे त्या संस्थेने सुद्धा या ठिकाणी असे उपक्रम राबवलेले आहेत, शिक्षकांना या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे, त्याच्यामुळे हे सगळं चालू आहे. आणि मुलांना तुम्हालाही माझं सांगणं आहे की तुम्ही या शाळेमध्ये येत आलेला आहात, शिकत आहात, आपलं काम काय आहे, सकाळी शाळेत येणे आणि संध्याकाळी घराकडे जाणे. पण मधला हा जो वेळ आहे शाळेचा, या वेळेमध्ये आपण वर्गामध्ये असलं पाहिजे. आपल्या मॅडम, आपले वर्ग शिक्षक काय शिकवतात त्याच्याकडे तुमचं काय असलं पाहिजे, लक्ष असलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? आणि आई वडिलांची जी अपेक्षा आहे, इच्छा आहे, ती इच्छा तुम्ही काय करायची आहे, पूर्ण करायची आहे. तुमच्या आई वडिलांना वाटते की नाही माझी मुलगी शिकली पाहिजे, माझा मुलगा शिकला पाहिजे, चांगल्या पदावरती काम केला पाहिजे, इंजिनियर बनला पाहिजे, डॉक्टर बनला पाहिजे, चांगला नेता बनला पाहिजे, असं सगळ्या आई वडिलांना वाटतंय की नाही? वाटतंय की नाही? तुम्हाला पण वाटतंय की नाही? का कोणाला असं वाटतंय की मग मी खालच्या वर्गात झाली तरी चालेल, असं कोणाला वाटतंय का? नाही. मग ती आई वडिलांची जी इच्छा आहे ही इच्छा तुम्ही पूर्ण केली पाहिजे. तुमच्यासाठी आई वडील काय करतात, बाहेर काम करतात, नोकरी करतात, करतात की नाही? आणि तुम्हाला शाळेमध्ये पाठवतात. जे आई वडील आपली जबाबदारी पूर्ण करतात तसं तुमचं कर्तव्य काय आहे की आपण आपल्या आई वडिलांची इच्छा काय करायची आहे, पूर्ण करायची आहे. वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा आहेत, शिष्यवृत्ती परीक्षा असेल, आणखी शाळेमध्ये वेगळ्या परीक्षा घेतल्या जातात, त्या परीक्षेला बसून आपण सुद्धा आपलं या ठिकाणी गुणवत्ता तुम्ही काय करायची आहे, पालकांना, शाळेतील गुरुजनांना, समाजातील लोकांना काय करायची आहे, दाखवायची आहे. तर एकंदरीत शाळेचं कामकाज चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे. शाळेचा परिसर सुद्धा चांगला आहे. जे शैक्षणिक वातावरण जे म्हणतात, शिकण्यासाठी जे शैक्षणिक आवश्यक जे वातावरण लागतं ते सगळं वातावरण या शाळेमध्ये आहे.
लॅब आहे, मुलांसाठी ग्राउंड आहे, बाकीच्या इतर ज्या भौतिक सुविधा आहेत त्या सगळ्या सुविधा या शाळेमध्ये आहेत. त्याच्यामुळं ह्या शाळेतला विद्यार्थी भविष्यात चांगल्या पद्धतीनं शिकणार आणि या शाळेचं नाव उज्ज्वल केल्याशिवाय राहणार नाही. तर मला या ठिकाणी तपासणीसाठी मी आलो आणि तुमच्या पुढे मी या ठिकाणी माझं मत तुम्हाला व्यक्त केलं. काही मुलांचं या ठिकाणी गुणवत्ता जी मुलं आहेत त्या मुलांच्या सारखं आपणही गुणवत्ता यादीमध्ये आलं पाहिजे असं प्रत्येकाला वाटलं पाहिजे की नको? ती मुलगी गुणवत्ता यादीमध्ये, तो मुलगा गुणवत्ता यादीमध्ये येतो, मग मी काय येत नाही? सगळ्यांना सारखं शिकवतात का शिक्षक? का गुणवत्ता यादीमध्ये आलेल्या मुलांना वेगळे शिकवतात, तुम्हाला वेगळे शिकवतात? बरोबर आहे की नाही? मग आपण सुद्धा प्रयत्न केला पाहिजे. जर आपण प्रयत्न करू तर 100% आपण यशस्वी होतो. तुम्हाला माहित असेल सचिन तेंडुलकर तुम्हाला माहित आहे की नाही? त्यांचं शिक्षण कमी आहे, परंतु सरावानं ते मोठे क्रिकेटर बनले, बनले ना? म्हणजे जर आपण आपलं परिश्रम जर घेतलं तर आपण सुद्धा त्यांच्यासारखं होऊ शकतो. एपीजे अब्दुल कलाम साहेबांचं नाव सर्वांना माहित आहे का? एपीजे अब्दुल कलाम साहेब आपल्या भारताचे राष्ट्रपती, हा, त्यांचं नाव सर्वांना माहित आहे. त्यांचं पुस्तक चरित्र कुणी वाचलंय का? वाचले का तुम्ही चरित्र पुस्तक वाचलंय का एपीजे अब्दुल कलाम साहेबांचं? आणि